नमस्कार विद्यार्थ्यांनो, RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 10 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे कव्हर करणार आहोत. ZP भरती तसेच कोणतीही स्पर्धा परीक्षा असो. प्रश्न आहे, पुढील वाक्याचे विधानार्थी वाक्य करा आणि तुमचे पर्याय आहेत, म्हणजे सॉरी वाक्य आहे आईवडिलांची आज्ञा पाळ आणि तुमचे पर्याय आहेत आईवडिलांची आज्ञा पाळावी, आईवडिलांची आज्ञा कधीतरी पाळ, आईवडिलांची आज्ञा पाळू नकोस, आईवडिलांची आज्ञा पाळशील का? उत्तर, आईवडिलांची आज्ञा पाळावी. प्रश्न आहे, सामासिक शब्द ओळखा. मी सर्वांना यथाशक्ती मदत करतो आणि तुमचे पर्याय आहेत मी, यथाशक्ती, मदत, सर्वांना आणि तुमचं बरोबर उत्तर आहे यथाशक्ती हा सामासिक शब्द आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढील प्रश्न आहे, समास ओळखा आणि सामासिक शब्द आहे काळे गोरे, याचा समास ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत अव्ययीभाव समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास, बहुव्रीही समास. आणि विद्यार्थ्यांनो, काळे गोरे या सामासिक शब्दाचा समास द्वंद्व समास आहे. पुढील प्रश्न आहे चौथा, सुरेश अभ्यास करत जाईल या वाक्याचा तुम्हाला काळ ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत चालू भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती भविष्यकाळ, पूर्ण वर्तमान काळ. आणि सुरेश अभ्यास करत जाईल हे कोणत्या काळाचं उदाहरण आहे? रीती भविष्यकाळाचं उदाहरण आहे. पुढील प्रश्न आहे पाचवा, योग्य समानार्थी शब्द निवडा आणि शब्द आहे पृथ्वी आणि तुमचे पर्याय आहेत सविता, अवनी, सिंधू, चपला आणि पृथ्वीचा समानार्थी शब्द आहे अवनी. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे विरुद्धार्थी शब्द सांगा आणि शब्द आहे हर्ष आणि तुमचे पर्याय आहेत खेद, वर्धन, लाभ, मोद आणि हर्षचा विरुद्धार्थी शब्द आहे खेद. प्रश्न नीट वाचायचा नाहीतर उत्तर चुकलं जातं आपलं येत असून. प्रश्न आहे सातवा, समास ओळखा आणि शब्द आहे 3 4 आणि तुमचे पर्याय आहेत वैकल्पिक द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास, सहबहुव्रीही समास, उपपद तत्पुरुष समास आणि तुमचं बरोबर उत्तर आहे वैकल्पिक द्वंद्व समास. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न आहे काळ ओळखा. समीरने आंबा खाल्ला आहे या वाक्याचा तुम्हाला काळ ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत पूर्ण भविष्यकाळ, चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ. आणि विद्यार्थ्यांनो, तुमचं बरोबर उत्तर आहे पूर्ण वर्तमान काळी वाक्य आहे हे. खाल्ला आहे क्रिया झालेली आहे.
पुढील प्रश्न आहे नववा, लिंग बदला आणि शब्द आहे घोडा. तुमचे पर्याय आहेत खेचर, घोडे, घोडी, पाडस. आणि विद्यार्थ्यांनो, घोडा या शब्दाचे लिंग बदलल्यानंतर घोडी हे उत्तर येईल. पुढील प्रश्न आहे शेवटचा दहावा, विरुद्धार्थी शब्द लिहा आणि शब्द आहे आदर आणि तुमचे पर्याय आहेत उदार, सादर, अनादर, चादर. आणि आदरचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? तर बरोबर उत्तर आहे अनादर, पर्याय 3. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन नक्की मिळून जाईल.